कोल्हापूर एकेकाळी सामाजिक क्रांतीचं केंद्र आणि आज राजकीय समीकरणांचं रणांगण. Mahayuti च्या नावाखाली एकत्र येण्याचं आश्वासन देणारे नेते आता जिल्हा पातळीवर एकमेकांविरोधात उभे ठाकतायत. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात कागल, गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड इथं नवा खेळ रंगतोय. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी दोन्ही गट भाजपाच्या समर्थक आमदाराला शह देण्यासाठी हातमिळवणी करतायत. पण हा फक्त एका जिल्ह्याचा प्रश्न आहे का, की यामागं राज्यभरातली नवी राजकीय हालचाल दडली आहे? आज आपण या सगळ्या समीकरणांचा, नातेसंबंधांचा आणि राजकीय खेळींचा उलगडा करणार आहोत एका प्रश्नाभोवती. कोल्हापुरात सुरू झालेली ही नवी राजकीय तडजोड Mahayuti च्या पायाभरणीला हादरा देणारी ठरेल का? नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. आज आपण बोलणार आहोत कोल्हापुरात सुरू झालेल्या त्या राजकीय खेळीबद्दल, जिथे एकीकडे अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षांनी हातमिळवणी केली आहे आणि दुसरीकडे भाजप समर्थक आमदारांना रोखण्यासाठी नव्या आघाड्या उभ्या राहत आहेत. या सगळ्याचा शेवट कुठं होणार हेच आपण आज समजून घेणार आहोत. कोल्हापूर म्हणजे सामाजिक क्रांती आणि आंदोलनाचं शहर. छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांनी रुजलेली ही भूमी नेहमीच परिवर्तनाचं नेतृत्व करत आली आहे. पण आता या परिवर्तनाच्या भूमीतच नव्या राजकीय हालचाली रंगतायत. Mahayuti म्हणून निवडणूक लढवण्याचं आश्वासन देणाऱ्या तिन्ही पक्षांचे नेते भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांची भाषा एक असली तरी कोल्हापूरमध्ये वास्तव वेगळं दिसतंय. कागल, गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या चार तालुक्यांमध्ये Mahayuti च्या एकत्रित लढण्याच्या निर्णयाला धक्का बसलाय. भाजप समर्थक आमदार शिवाजी पाटील यांना शह देण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र आलेत. ही हातमिळवणी म्हणजे फक्त स्थानिक स्वा ही हातमिळवणी म्हणजे फक्त स्थानिक स्वार्थाचा भाग नाही, तर राज्यात राष्ट्रवादींच्या दोन गटातील संबंध पुन्हा जोडण्याचा प्रयत्न आहे. अजित पवार गटाचे माजी आमदार राजेश पाटील आणि शरद पवार गटाचे माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांच्यात नव्या आघाडीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. निम्म्या जागा वाटून घेण्याचं सूत्र पक्क झालं असून यामुळं विधानसभेचे दिवंगत अध्यक्ष बाबासाहेब कुपेकर आणि नरसिंग पाटील यांच्या प्रभावशाली गटांचं एकत्र येण्याचे संकेत मिळत आहेत. ही आघाडी स्थानिक पातळीवर प्रभावशाली ठरणार आहे आणि या समीकरणात अनेक जुन्या राजकीय शत्रुत्वांचा शेवट होताना दिसतोय. या खेळात एक महत्त्वाचं नाव आहे वैद्यकीय शिक्षण मंत्री HasanMushrif. ते स्वतः Mahayuti चे मंत्री असूनही स्थानिक राजकारणात दोन्ही राष्ट्रवादी गटांना एकत्र आणण्याचे प्रयत्न करतायत. कारण मुश्रीफ यांच्या गडहिंग्लज भागात मोठे राजकीय बदल होत आहेत. स्वाती कोरी, सतेज पाटील आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमदार VinayKore हे एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. जर ही आघाडी घडली तर ती गडहिंग्लजसाठी निर्णायक ठरेल. त्यामुळे HasanMushrif यांचं लक्ष स्पष्ट आहे. एकीकडे गडहिंग्लजमधील नव्या आघाड्यांना शह देणं आणि दुसरीकडे चंदगडमधील भाजप समर्थक आमदारांचा प्रभाव कमी करणं. दुसरीकडे भाजप समर्थक आमदार शिवाजी पाटील यांनीही आपली बाजू मजबूत करण्याची तयारी केली आहे. त्यांनी आपल्या पूर्वीच्या प्रतिस्पर्ध्यांना दौलत अथर्व कारखान्याचे प्रमुख मानसिंग खोराटे आणि काँग्रेसकडून निवडणूक लढलेले अप्पी पाटील आपल्या गोटात आणलंय. म्हणजेच स्थानिक पातळीवर भाजप समर्थकांची नवी ताकद उभी राहते. याचा थेट अर्थ असा आहे की महायुतीवर एकता दाखवणारे नेते मंचावर एकत्र असले तरी जमिनीवर मात्र मी विरुद्ध तू अशीच लढत दिसतीये. कोल्हापूरचं राजकारण हे नेहमीच प्रयोगशील राहिलेलं आहे. इतिहासात शाहू महाराजांनी सामाजिक सुधारणा केल्या तर स्वातंत्र्योत्तर काळात स्थानिक स्वराज्य संस्थांनी नागरी नेतृत्व तयार केलं. अठराशे चोपन्न मध्ये नगरपालिकेची स्थापना झाल्यापासून कोल्हापूरचा प्रवास सामाजिक, औद्योगिक आणि शैक्षणिक उन्नतीचा राहिलाय. एकोणीसशे बहात्तर मध्ये नगरपालिकेचं महानगरपालिकेत रूपांतर झालं आणि शहराची वाढती लोकसंख्या, नागरी समस्यांमुळे प्रशासनिक बदल घडले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये लोकनियुक्त प्रतिनिधींचं युग सुरू झालं आणि कोल्हापुरात अनेक दिग्गज महापौरांनी कामगिरी केली. गेल्या पन्नास वर्षात मात्र हद्दवाढ न झालेलं कोल्हापूर हे राज्यातील एकमेव शहर आहे आणि हीच गोष्ट आगामी निवडणुकीत मोठा राजकीय मुद्दा ठरणार आहे. महापालिकेत गेल्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची सत्ता होती. काँग्रेसकडे तीस, राष्ट्रवादीकडे चौदा, ताराराणी आघाडीकडे एकोणवीस, भाजपकडे चौदा आणि शिवसेनेच्या चार जागा होत्या. पण आता या सगळ्या आकड्यांमागचं चित्र बदललेलं आहे. AjitPawar गट भाजपासोबत आहे, पण SharadPawar गट आणि काँग्रेस यांचं स्थानिक पातळीवर नव्या आघाड्या तयार करण्याचं काम सुरू आहे. यामुळे महापालिकेतील सत्ता समीकरणं गुंतागुंतीची बनली आहेत. या स्थानिक हालचालींना राज्यस्तरावरचा अर्थ आहे, कारण कोल्हापूर हा फक्त एक जिल्हा नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणाची प्रयोगशाळा आहे. इथं झालेल्या तडजोडींचे पडसाद सांगली, सातारा, सोलापूर आणि नांदेडपर्यंत जाण्याची शक्यता आहे. जर Mahayuti कोल्हापुरात एकत्र राहू शकली नाही तर एकत्र लढू या घोषणेचा अर्थच संपतो आणि जर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आले तर अजित पवारांसाठी ती मोठी परीक्षा ठरणार आहे, कारण शरद पवारांचा प्रभाव स्थानिक पातळीवर अजूनही मजबूत आहे आणि जर ते पुन्हा मतदारांशी जोडले गेले तर अजित पवारांची बंडखोर पण असहाय्य अशी प्रतिमा अधिक ठळक होऊ शकते. भाजपसाठीही ही परिस्थिती तितकीच नाजूक आहे. एकीकडे पक्ष आपला विस्तार वाढवू पाहतोय तर दुसरीकडे स्थानिक नेते, अपक्ष आमदार आणि प्रादेशिक गट यांच्याशी मतभेद वाढतायत. कोल्हापुरातील या संघर्षाचा परिणाम महायुतीच्या एकात्मतेवर होणार आहे. जर इथं भाजप समर्थक आमदार पराभूत झाले तर त्याचे राजकीय पडसाद राज्यभर उमटतील आणि जर त्यांनी जिंकून दाखवलं तर महायुतीच्या नेतृत्वाला नवसंजीवनी मिळेल. आता सगळं चित्र एका मोठ्या राजकीय कसोटीकडे वळतंय.
कोल्हापुरातील ही निवडणूक केवळ एका जिल्ह्याची नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय दिशेचं भविष्य ठरवणारी ठरणार आहे. इथं तयार होणाऱ्या नव्या आघाड्या, तडजोडी आणि स्थानिक राजकारणातील वैयक्तिक समीकरणं हेच पुढं राज्यातल्या मोठ्या खेळीचं रूप घेऊ शकतात. म्हणजे आता चित्र असं आहे की Mahayuti वर तडा गेलाय, राष्ट्रवादीत नवी जोडणी झालीय, काँग्रेस पुन्हा उत्साहात आहे आणि भाजप स्थानिक बंडखोरांशी झुंजतोय. कोल्हापुरातली ही निवडणूक फक्त एका महापालिकेची लढत नाही, तर ती महाराष्ट्राच्या राजकीय दिशा ठरवणारी ठरणार आहे. कारण कोल्हापूरनं एकदा दिशा दिली तर महाराष्ट्राचं राजकारण त्याच दिशेनं फिरतं. पण प्रश्न अजूनही उभा आहे, ही नवी आघाडी भाजपला हरवण्यासाठी आली आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात नवं सत्ता केंद्र निर्माण करण्यासाठी? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.